नमस्कार. गीतांजलीमधील शहाऐंशीवी कविता आहे अंतिम आहुती. तुझा सेवक मृत्यू माझ्या दारावर टकटक करतोय. अनामिक सागर पार करून माझ्यासाठी तुझं बोलावणं घेऊन आलाय. रात्री अंधारी आहे, माझं मन भित्र आहे, तरीही हाती दिवा घेऊन मी त्याच्यासाठी दार उघडून नतमस्तक होऊन त्याचं स्वागत करीनच, कारण तो तुझा दूत आहे आणि माझ्या दाराशी आला आहे. मी जोडलेल्या हातांनी आणि अश्रूंनी त्याची पूजा करेन. माझ्या हृदयातील सारा निधी त्याच्या पायाशी ओतून मी त्याची पूजा बांधीन. आपलं कार्य पार पाडून तो निघून जाईल. सकाळी एक काळी सावली मागे उरेल. माझ्या एकाकी घरात कलेवर काय ते असेल, तीच माझ्याकडून तुला अंतिम आहुती असेल. माझ्या एकाकी घरात कलेवर काय ते असेल, तीच माझ्याकडून तुला अंतिम आहुती असेल, अंतिम आहुती असेल. धन्यवाद.